लोकांनी आमचं ऐकलं असतं तर 29 महापालिकांमध्ये इमानदारीने मतदान केलं असतं, मग तर आम्हाला गगनभेदी आनंद झाला असता. परंतु तसा आनंद आम्हाला मिळूच नये असा जणू काही कटच महाराष्ट्रातील मते न देणाऱ्या आणि मतदान टाळणाऱ्या निष्ठावंत महानीय व्यक्तींनी आम्हास मिळू दिला नाही. अशा प्रकारच्या महान व्यक्तींना आम्हाला आजही आठवता आलं नसतं. मात्र आज दुपारपर्यंतची जी आकडेवारी आमच्या हाती आली आहे ती अवघी 41.8% एवढीच आहे. यावरून 29 महानगरपालिकांसाठी ज्या ज्या मतदारांनी नाईलाजानं मतदान केलेलं आहे त्यांची अवस्था एखाद्या वाट चुकलेल्या वासटासारखी आहे. मतदार यादीत नाव असून मतदान न करणाऱ्या अनेकांना आगळावेगळा नमस्कार करण्याची आमची जबरदस्त भावना आहे. मतदान करणं म्हणजे आपला वेळ अनाकारण व्यर्थ करणं आहे अशी ज्यांची समजूत आहे, अशा महाराष्ट्रातील महान नागरिकांना साक्षात दंडवत घालून ढोपरापासून कोपरापर्यंत नमस्कार करण्याची आमची तीव्र भावना जागृत झाली आहे. कारण अशा मंडळींना साष्टांग दंडवत घालणं हे आमचं राष्ट्र कर्तव्य आहे असं आम्ही समजतो. ज्या शहाण्या नागरिकांना 4 ते 5 दिवस दौरा केला ते आता आपल्या प्रवासाच्या रसभरीत आठवणी सांगून मतदान करण्याचे मनोरंजन करतील यात अजिबात शंका नाही. अशा प्रकारचे बरेच लोक आपल्या सहकाऱ्यांबरोबर बाहेर गेल्यामुळे त्यांना जो काही सृष्टी सौंदर्य दर्शनाचा आनंद झाला आहे किंवा ईश्वर दर्शनाने अत्याधिक संतोष मिळाला आहे, त्यांचेही मनपूर्वक चरण स्पर्श करण्याची आमची इच्छा आहे. महाराष्ट्र राज्य प्रत्येक बाबतीत आघाडीवरती आहे असं म्हणतात, ते तसेच आघाडीवरती राहावे अशी महाराष्ट्राची महती कायम राहण्यासाठी ज्या ज्या महाभागांनी मतदानाला अनुपस्थित राहण्याची टोलेजंग कामगिरी पार पाडली आहे त्यांनाही एखादं पदक दिलंच गेलं पाहिजे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी चांगले कार्यक्रम घेऊन पदके प्रदान करणारे आणि पदक दान करणारे पदक सम्राट आजही हयात आहेत. ही मंडळी आता फक्त खुर्च्यापुरतेच पैसे घेऊन पदके देण्यास सदैव तत्पर असतात. ज्यांनी ज्यांनी मतदान केलंच नाही त्यांनी शुक्रवारच्या रजेचा अर्ज टाकून 4 दिवस जीवाची मुंबई केली आहे. हे भाग्य मुंबई बाहेर निघून गेलेले असतील त्यांनाच लाभलं आहे. जे मुंबईत राहतात तर त्यांच्या जीवातच मुंबई आहे, म्हणून त्यांनी जीवाची मुंबई करायची गरज वाटत नाही. आज दिवसाअखेर मतदानाची अंदाजे टक्केवारी 52 ते 54% इतकीच आहे. अजूनही निवडणूक आयोगाने आकडे जाहीर केले नाहीत. ही बातमी मतदानाची टक्केवारी पाहून आमचा जीव आणि ऊर अभिमानानं भरून आला आहे. मतदानाला आपला अमूल्य वेळ खर्च करण्यापेक्षा या वेळेचा सदुपयोग करून स्वतःचे पर्यटनीय ज्ञानवर्धन करणाऱ्या भावंडांना आमचे शब्द लोटांगण. त्यामुळे महाराष्ट्र नंबर 1 आहे आणि एकूणच आपला महाराष्ट्र पुढारलेला आहे. तर.